श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, अमावस्या ही वर्षातील पहिली अमावस्या असल्याने तिचं महत्त्व अधिकच आहे. या दिवशी पितरांचं स्मरण करून पिंडदानाचा विधी केला जात असतो, त्यामुळे पितरांना मोक्षप्राप्ती होते अस असते. उद्या एकोणतीस जानेवारी वार बुधवारला आलेली आहे mauni amavasya. तर mauni amavasya आणि कुंभमेळा यांचा संगम जुळून आल्याने शाही स्नान होणार आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही म प्रभावी सेवा देखील करायची आहे, कारण ही अमावस्या बुधवारी एकोणतीस जानेवारीला असणार आहे. तर अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून अडोतीस मिनिटांपासून ही अमावस्या सुरू होईल आणि एकोणतीस जानेवारीला रात्र असणार आहे. त्यानंतर उदय तिथीनुसार आपल्याला अमावस्या तिथी ही एकोणतीस जानेवारीला साजरी करायची आहे. अमावस्येला पितरांच्या स्मरणासह दानाचे विशेष महत्त्व असते. या दिवशी पुण्य मिळवण्यासाठी उत्तम संधी असते. ब्रह्ममुहूर्तावरती हा हे स्नान ग स्नान आणि दानासाठी उत्तम दिवस मानला जातो. दान स्नानसाठी आपण एकोणतीस जानेवारीला पहाटे पाच पाच वाजून पंचवीस मिनिटांपासून ते सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंत शुभ काळ असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला स्नान करायचं आहे. तुम्ही दिवसभर स्नान दान विधी करू शकता. तसेच सिद्धियोग रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. जर तुम्हाला काही विशेष काम करायचे असेल तर हा अमृत काळ शुभ मानला जातो. पौष अमावस्येला स्नान आणि दानाला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. त्याच पद्धतीने या दिवशी गुरु आणि सूर्य कुंभ राशी संक्रमण करतील आणि एकोणतीस जानेवारीला चंद्र आणि सूर्य मकर राशीत राही राहतील. पाचव्या घरात गुरु असल्यामुळे शुभ आणि चांगली परिस्थिती स्थिती निर्माण करेल. त्यामुळे या अमावस्येचं महत्त्व हे खूप वाढलं अधिक असे. या दिवशी सिद्धी योगासह त्रिवेणी योग देखील तयार झालेला आहे. अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या पौष अमावस्येच्या दिवशी आपल्याला कावळ्याला काही वस्तू आपल्या अंगणामध्ये किंवा गच्चीवरती काही वस्तू किंवा एक वस्तू जरी तुम्ही आपल्या आपण जर कावळ्याला खायला ठेवली तर ती आपला पितृदोष संपेल, आपल्याला आपल्या पितरांचे अखंड स्वरूपात आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. आता हे सर्वांनाच माहीत देखील आहे की अमावस्या तिथी जी असते तर ती आपल्या पितरांसाठी समर्पित असते. आपल्या जीवनातील आयुष्यातील जो काही पितृदोष असेल तर तो तो जर आपल्याला दूर करायचा असेल तर आपल्या घराची प्रगती थांबलेली असेल, आपल्या आयुष्यामध्ये पितृदोष प्रथम नष्ट होणं खूप महत्त्वाचं असतं. पितरांच्या तिथी म्हणजे कोणत्या असतात तर अमावस्या ही तिथी पितरांच्या सेवेसाठी या दिवशी मृत्यूलोकातून आपले पूर्वज पितर जे आहेत तर ते पृथ्वीवरती येत असतात आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असतात. आपल्यासाठी कोण किती सेवा करतं, कष्ट करतं, उपाय करत आहे हे संपूर्णपणे आपले पूर्वज पितर जे आहेत तर ते बघत असतात. त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करणं या दिवशी खूप गरजेचं असतं. आपल्या आपल्याला त्यांचं स्मरण देखील करायचं आहे. स्मरण नामस्मरण करणं हे खूप गरजेचं असतं. आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वी तलावरती कोणत्या स्वरूपात येत असतात तर ते गाय, कावळा, कुत्रा या स्वरूपामध्ये सह येत असतात. त्यामुळे या दिवशी शक्य होईल तितक्या मुक्या जनावरांची, मुक्या प्राण्यांना आपल्याला त्यांची सेवा करायची असते. त्याचबरोबर कावळ्याला आपल्याला घरापुढे काही वस्तू खायला ठेवायच्या आहे, जेणेकरून ज्या पद्धतीने आपला प्रवास आहे, सु प्रवास हा सुखाचा चालू आहे, त्याच पद्धतीने त्यांचा देखील प्रवास जो आहे तर तो सुखकर व्हावा यासाठी हे सर्व उपाय अमावस्येला केले जातात. त्यामुळे वर्षातील ही जी पहिलीच अमावस्या असणार आहे mauni amavasya, या दिवशी आपल्याला घरासमोर कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील तीन पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, घराची प्रगती कुणीच थांबवू शकणार नाही, कुटुंबाची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होत जाईल. काय होतं ना, या ज्या काही आपल्या पूर्वजांच्या तिथी असतात तर जर आपण या त्यांचं स्मरण केलं नाही तर जो काही पितृदोष आहे तर तो आपल्या घरामध्ये लागत असतो. आणि एकदा की पितृ एकदा का पितृदोष आपल्याला लागला त्यामुळे काय होतं की घरामध्ये आपण जे काही काम हातामध्ये घेऊ त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद, कलह होत होतात होतात हे नेहमी लक्षात ठेवा. अमावस्या तिथी जवळ आली, पौर्णिमा तिथी जवळ आली की या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या बरोबर घडत असतात. कारण का ते दोष आपल्याला लागलेले असतात म्हणून त्या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. त्यामुळे ज्या पद्धतीने आपला प्रवास सुखकर होतोय त्याच पद्धतीने आपल्या पूर्वजांचा प्रवास देखील सुखकर व्हावा त्यासाठी आपल्या आपल्याला हे जे काही अन्न असतात तर ते त्यांना खाण्यासाठी ठेवायचे असतात आणि हे ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व पितृदोष देखील दूर दूर होतो. आता बुधवारी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे, त्यानंतर आपल्याला आपली रोजची जी काही नित्यपूजा आहे देवघरातील देवी देवतांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळा येत असेल, घराच्या आजूबाजूला झाडावरती किंवा आपल्या गच्चीवरती, टेरेसवरती वरती जिथे कुठे तुम्हाला जो हा नैवेद्य आहे जो आहे तर तो तुम्ही तुमच्या पूर्वजांसाठी आपल्या ठेवायचा आहे. पूर्वजांचं स्मरण केल्यामुळे ते सर्व दोष, दुःख, अडचणी दूर होत असतात. आणि बघा काय होतं ना, आपण त्यांचं स्मरण करत नाही त्यांच्या तिथी तिथींना आणि मग जो आपला पितृदोष आहे तर तो प्रकर होऊन जातो आणि शेवटी मग काय होत असतं की आपल्याला खूप मोठे मोठे जे यज्ञ आहे तर ते करावे लागतात, खूप मोठ्या मोठ्या सेवा कराव्या लागतात. त्यासाठीच ते न करण्यापेक्षा या ज्या काही छोट्या मोठ्या पवित्र तिथी असतात तर आपल्याला छोट्या मोठ्या सेवा या तिथींना जर आपण केला तर पितृदोष हा नक्कीच दूर होतो आणि आपले पितरही आपल्यावरती खुश होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात, तर ते आपल्याला होत असतात. तर आता नैवेद्य कशा पद्धतीने कावळ्याला खाऊ घालायचं आहे ते आपण बघूया. त्यामुळे तुम्हाला हा आपल्याला काय करायचं आहे बघा, तांदूळ घ्यायचा आहे, तांदूळाची खीर बनवायची आहे आणि ही खीर जी आहे तर आपल्याला एका द्रोणमध्ये आपल्याला ह्या आपल्या पितरांच्या नावाने कावळ्यासाठी आपल्याला आपल्या छतावरती ठेवा किंवा अंगणामध्ये ठेवा किंवा झाडाखाली ठेवा आणि सोबतच आपल्याला एक पाण्याचा द्रोण भरून ठेवायचा आहे की जेणेकरून कावळा असेल किंवा इतर कोणताही पक्षी असेल तर आपण आता ते बघायचं नाही की आता हे कावळ्यानंच खाल्लं का कोणी खाल्लं. शेवटी कावळ्याने नाही खाल्लं, दुसऱ्या एखाद्या पक्ष्यांनी जर खाल्लं तरी पण त्याचा आत्मा शांत होईल आपल्या पितरांच्या स्वरूप आणि आपल्याला ते काही सुखी संसाराचे आशीर्वाद नक्कीच देऊन जाते. त्यामुळे तुम्ही झाडाखाली नेऊन ठेवा. फक्त जाताना आपल्याला त्या झाडाखाली आपण जिथे कुठे ठेवणार आहोत तिथे जाताना आपल्याला मागे वळून बघायचं नाही, डायरेक्ट आपल्याला त्या झाडाखाली जायचं आहे, तिथे ठेवायचं आहे, तिथे आपल्याला आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे सुख आहे ते असंच राहू द्या आणि जी काही संकट आहे, अडीअडचणी आहे तर त्या दूर होऊ द्या. अशी तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही जे काही प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला व्यक्त करायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तिथे पाच मिनिटं तुम्हाला उभं राहायचं आहे, ध्यान करायचं आहे आणि घर घरी परत आपल्या वापस यायचं आहे. जे काही खाईल ते खाऊन जातील, कावळा खाईल किंवा एखादा पक्षी खाईल किंवा किड्या किडे मुंग्या काही जे खाती खाईल ते खाऊ द्या आणि आपल्याला घरी ते घरी यायचंय. घरी येताना परत आपल्याला मागे वळून बघायचं नाही, तर आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाय हातपाय धुवायचे आहे, घरामध्ये यायचं आहे, परत आपल्याला आपल्या देवांना नमस्कार करायचा आहे. कारण जेव्हा आपण हा नैवेद्य जो आहे तर तो मी तुमच्यासाठी ठेवलेला आहे, तुमची कृपादृष्टी, तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या कुटुंबावरती, घरावरती, माझ्या लोकांवरती, माझ्या मुलांबाळावरती, माझ्या पतीवरती नेहमी असू द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने प्रार्थना झाली की त्यानंतर मग तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तिथेच कावळ्यासाठी ठेवायचा आहे. कोणतेही पशु पशु पक्षी असू द्या, त्यांनी हा नैवेद्य खाल्ला तरी आपल्याला आपल्या पूर्वजांपर्यंत तो पोहोचत असतो, कुणीही खाऊ द्या. नंतर काय करायचं आहे, नैवेद्य जर खाल्ला नाही, आता तुम्ही जर गच्चीवरती ठेवला किंवा बाहेर बाल्कनीमध्ये ठेवला तर कोणत्याही पशु पक्ष्यांनंतर तो तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. म्हणजे आता तुम्हाला जर आता उद्याच्या दिवशी जाणं शक्य नसेल, आपल्याला कचऱ्यामध्ये अन्न टाकायचं नाही, कारण हे आपण आपल्या पितरांसाठी ठेवलेलं आहे. तर तुम्ही नंतर ते एखाद्या कुत्र्याला खाऊ घालू शकता, गाईला लावू शकता किंवा एखाद्या एका बाजूनं साईडनं आपल्याला जिथे कुठे चांगली जागा असेल, जिथे कोणाचे पाय पडणार नाही, पायाशी येणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही ते नैवेद्य नंतर ठेवू शकता. आणि ज्यांनी झाडाखाली ठेवला त्यांना तर काही प्रॉब्लेमच नाही. तर जर झाडाखाली ठेवलेला असेल तर काही हरकत नाही. जर आपल्या घराच्या आजूबाजूला कुठे ठेवलेला असेल, टेरेसवरती, पत्र्यावरती, तर तो नंतर तुम्ही उचलून घेऊ शकता. सकाळी दिवसभरामध्ये कधी आता तुम्हाला हा उपाय केव्हा करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये केव्हाही आपल्या पितरांच्या तृप्तीसाठी आणि शांतीसाठी, तसेच आपल्याला त्यांचा अखंड स्वरूपात आशीर्वाद मिळावा, त्यांचं कृपाछत्र आपल्या डोक्यावरती कायम राहावं म्हणून आपल्याला उद्या दिवसभर अमावस्या आहे, तर आपण दिवसभरामध्ये हा उपाय केव्हाही केला तरी देखील चालणार आहे. आणि फक्त आपल्याला आपण जेव्हा हा नैवेद्य ठेवणार आहोत तेव्हा आपल्याला नैवेद्य ठेवत असताना आपल्याला किमान अकरा वेळा तरी ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा आवर्जून अकरा वेळा जप करायचा आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या असतील त्या तुम्हाला सांगायच्या आहे आणि मनोभावे नमस्कार करून आपल्याला आपल्या घरी माघारी परत वापिस यायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.